जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रचाराची रणधुमाळी आज संपत आली असताना जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर व शिवनेर पॅनलचे प्रमुख उमेदवार व माजी सभापती ॲडव्होकेट संजय काळे यांनी प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
नेत्यांशी बोललेलो आहे आणि त्यांच्या नेत्यांच्या लक्षात आलेले आहेत की कोणी कोणी काय काय गडबड केलेली आहेत, म्हणून तसं काय होणार नाही.
काही शिवसैनिक आपल्या संपर्कात आहेत का?
अतुल शेठ, अतुल शेठ, हे
हा, सगळे शिवसैनिक माझ्या संपर्कात.
काही शिवसैनिक किंवा पदाधिकारी?
अतुल शेठ, तुम्ही ओतूर येथील मेळाव्यात एक उल्लेख केला होता की काही क्लिप होती किंवा काही कोणत्या तरी पत्रकारांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी ब्लॅकमेल करायचा प्रयत्न केला, तर तो पत्रकार कोण आहे तुम्ही असं जाहीर करावं.
हे बघा, आता तो पत्रकार आणि मी त्यांच्या आमच्या दोघांमधला डायलॉग आहे. जसं राजकारणामध्ये सगळेच लोक चांगले नसतात, काही नाहटाळ असतात. जसं दोन जातीमध्ये दंगल होती तेव्हा हिंदूंनी असं केलं किंवा मुसलमानांनी केलं असं नसतं, त्यांच्यातले काही ठराविक लोक असतात. जसं प्रत्येक समजा राष्ट्रवादी असेल तर राष्ट्रवादीमध्ये काही पाच दहा टक्के लोक असे असतील किंवा काँग्रेसमध्ये असतील किंवा शिवसेनेतले असतील. तसे पत्रकार म्हणून मला काय पत्रकारांना सगळ्यांना दोष द्यायचे नाही, पण त्यातले काही पत्रकारिता असे रॉंग प्रॅक्टिसेस करतात. ते जर असं वागत असतील तर हे योग्य नाही. आणि भविष्यातला ते काय काय प्लॅन करत होते याची मला कल्पना होती. त्या दिवशी मी ते भाषण केल्यानंतर तो प्लॅन थांबला, म्हणून त्याच्यामध्ये आम्ही यश प्राप्त केले असं मी समजेन. मी आमचे ठराविक जे नेते आहेत त्यांच्याबरोबर खाजगीमध्ये बोललेलो आहे आणि लईच काय अंगाशी आलं तर मी त्या पत्रकाराचं नाव पण ओपन करेन.
नाही मग.
झाली करायची होती का नाही झाली याला आता खूप दिवस होऊन गेले, म्हणजे ती चर्चा परत आम्हाला उघडायची नाही. पण सन्मानपूर्वक वागणूक देऊनच आम्ही शिवसेनेच्या प्रत्येक घटकाशी चर्चा करून ही आघाडी करण्यासाठी आम्ही सकारात्मक चर्चा करत होतो. शेवटी संजय काळे साहेबांच्या नेतृत्वाखालीच ही निवडणूक पुढे न्यायची आम्ही ठरवलं होतं. काँग्रेस पक्ष म्हणून सत्यशील दादा आम्ही तर बरोबर होतो, पण शिवसेनेबरोबर डायलॉग करत असताना त्या प्रत्येक डायलॉगची अपडेट्स आम्ही सत्यशील दादापर्यंत देत होतो. त्यांच्याबरोबर आम्ही जी काही चर्चा करत होतो, शिवसेना पक्षातल्याच काही लोकांना असं वाटत होतं की आघाडी नाही व्हायला पाहिजे, आणि हे त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समधून आता ते, ते दिसलेलं आहे. एकतर एक ते असं म्हणायचे की सन्मानपूर्वक आम्हाला मिळालं नाही म्हणून आम्हाला आघाडी केली नाही, आणि दुसरं म्हणायचे की यांचा कार कारभार भ्रष्ट आहे म्हणून आम्ही तिकडे गेलो. म्हणजे त्यांच्या वाक्यात ताळमेळ नाही. जर ते म्हटले त्याप्रमाणे त्यांना जर फिगर्स मिळाले असते मग संजय काळे चांगले झाले असते का? आता नाही मिळाले म्हणून संजय काळे वाईट का? तर त्यांच्याच काही नेत्यांनी सांगितलं की जर आघाडी झाली असती तर आम्ही त्याच्यात नसलो असतो.
काही शिवसैनिक
पण राज्य पातळीवर
ऐका जरा, हे आम्ही आघाडी जर झाली असती तर आम्ही त्यांच्यात नसलो असतो. म्हणजेच त्यांच्यातल्या काही लोकांना आघाडी करायचीच नव्हती आणि त्यांनी ही सगळा घोळ घातला आणि त्याच्यामुळे ही आघाडी झाली नाही. शिवनेर सहकार पॅनलचा हा विजय निश्चित आहे, पण ही जर महाविकास आघाडी असती तर त्याचा आनंद मला अजून झाला असता.
पण राज्य.
तर याच्याबद्दल मला काही कल्पना नाही आहे आणि सोशल मीडियावर असं ही माहिती मला तुमच्याकडूनच माहिती आहे. फक्त आता ही मार्केट कमिटीची निवडणूक आहे ही शेवटच्या टप्प्यात आहे आणि पूर्ण तालुक्यामध्ये फिरला असताना आणि आज सकाळपासूनच मी तालुक्यामध्ये दौऱ्याला गावोगावी सुरुवात केलेली आहे. काल मी घरीच होतो आणि सगळीकडं शिवनेर सहकार पॅनल म्हणजेच आमचं चिन्ह जे आहे कपबशी, त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा आहे असं दिसून येतो आहे. आणि आपले काल आमचा सभापती संजय काळे साहेब आणि सतीशदादाशी बोलणं झालं की आज आपण एक पत्रकार परिषद घेऊन एक शेवटच्या टप्प्यात आपण सर्व नागरिकांना आवाहन करू की सर्वांनी आम्ही सर्वजण एकत्रित पुढं जात आहोत. आता एकत्रित पुढं जात असताना एवढ्या ताकदीचं पॅनल आता पुढं येत असताना, एवढ्या ताकदीने बाजार समिती संजयराव काळे साहेबांनी चालवली असताना, भविष्यातही त्याच विश्वास लोकांचा आमच्यावर असताना आता विरोधी पॅनल असल्यामुळे आरो आरोप प्रत्यारोप आले, काहीतरी वेगळे डाव प्रतिडाव आले, त्याच्यामुळं ह्या पॅनलच्या उमेदवारांची किंवा संजय रावांची काहीतरी बदनामी करणे किंवा आमच्या आमच्यात गैरसमज कसा निर्माण होईल या बाबतीत वेगळ्या वावड्या काहीतरी सोडणे असं होऊ शकतं. म्हणून आम्ही एक दिलाने आहोत, विश्वासाने आजपर्यंत काम केलेलं आहे, पुढेही विश्वासाने करणार आहे. पुढं मार्केट कमिटीमध्ये आम्ही काय करणार आहोत हे आम्ही सांगितलेलं आहे आणि त्याच ताकदीने आणि त्याच विश्वासाच्या जोरावर जे आमच्या सर्व ज्येष्ठ नेते मंडळींनी आमच्यावर जे संस्कार दिलेत, त्यांनी आजपर्यंत जो तालुका घडवलेला आहे तो कुठेतरी बिघडवण्याच्या दृष्टिकोनातून काही पाऊल आमच्याकडून टाकलं जाईल असं कृत्य तर आमचं होणारच नाही आणि आम्ही ते केलेलं पण नाही आहे. पण ज्यांनी कायम काहीतरी एक वेगळी तिरकीच दिशा घेतली, काहीतरी वेगळ्या दृष्टिकोनातून तालुक्याला सांगण्याचा प्रयत्न केला. आपल्या तालुक्यातले नागरिक अत्यंत सुजाण आहे. आमदारकीची निवडणूक जर पाहिली तर वल्लभशेठ बेनके साहेबांनी पण दोनदा पराभव पाहिला, त्याच्यानंतर निवडून दिला असेल, त्यांनी तालुक्याच्या प्रती काय भावना ठेवली हे लोकांना माहीत आहे आणि म्हणून लोकांनी तो निर्णय दोन हजार एकोणीसला दिला घेतला आणि त्यांनी मला या तालुक्याचा आमदार केला. आता हे आमदार केल्यानंतर मी तालुक्याचा आमदार आहे, मी काहीतरी बॉस आहे, मी काहीतरी नेता आहे ह्या आविर्भावात न राहता लोकांनी खूप मोठी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे हे भान मी राखून प्रत्येक व्यक्तीचं नेमकी म्हणणं काय ते समजून घेऊन ते जर संयुक्तिक असेल तर ते बरोबर घेऊन पुढं जाण्याची माझी भूमिका राहिलेली. मग तो विरोधातला उमेदवार असेल, विरोधक असेल, नाही तर एखाद्या गावातला विरोधक गटातले कोण लोक असले आणि त्यांनी जर गोष्ट सांगितली की या या गावात बाबा असं असं घडतंय, तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, तुमच्यामुळं असं असं व्हायला नाही पाहिजे असं मला वाटतंय, आणि ते जर योग्य असेल तर मी ती बाजू घेतलेली आहे. म्हणून ही पत्रकार परिषद घ्यायचं कारण आमचं असं आहे की आम्ही जे आता निवडणुकीला सरळ मार्गाने सामोरे जातोय तर ह्यामध्ये नागरिकांमध्ये कुठल्याच प्रकारचा गैरसमज निर्माण न हो. जसं आम्ही पत्रकार परिषद घेतोय तसं विरोधक मंडळी पण पत्रकार परिषद घेऊ शकतात किंवा घेतीलही किंवा घेतल्याही असतील, पण ते जे काय आरोप करतात त्याच्यात काय तथ्य नाही आहे. त्यांनी जे जे काय आरोप केलेत ते कसे तथ्यहीन आहेत ते संजयराव काळे साहेबांनी शांतपणे इथं सांगितलेले आहेत.
कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी आपल्याला मार्केट कमिटीचं भविष्यात काय करणार आहे, आत्ता नियोजन काय आहे, हे सगळं सविस्तरपणे सांगितलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पुरस्कृत शिवनेर सहकार पॅनलच्या माध्यमातून अठरा उमेदवार माझ्यासह हे जुन्नर तालुक्यातले मतदारांचा, माझ्या शेतकऱ्यांचा कौल मागण्यासाठी आलेलो आहे. निवडणूक जाहीर झाल्यापासून आम्ही फिरतोय, काम करतोय, सगळं पाहतोय. प्रचंड प्रतिसाद माझ्या मतदारांचा, जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा सगळा आहे. मी आता राजकीय बोलणार नाही, खरं टीका करण्याचं आमचं काम नाही. मी माझ्या इतक्या वीस वर्षाच्या आयुष्यात कधी टीका वैयक्तिक खालच्या पातळीला गेलो नाही, करायचं नाही. लोकांना ठीक आहे तेवढ्यापुरतं गोड वाटतं, टाळ्या वाजवतात. विकास कोणी केला, विकास महत्त्वाचा आहे. कोणत्या संस्थेची निवडणूक आहे आणि काय करणार आहे हे महत्त्वाचं असतं. आता ही मार्केट कमिटीची निवडणूक आहे, कुणी स्थापन केली? सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांनी स्थापन केली. काही जण म्हणतात याच्या बापाची आहे, काही याच्या मालकीची काय? हो, मी मागे म्हणालो, आता बाकी पत्रकार काही नसतील की हो, मला याचा अभिमान आहे की शिवाजीराव काळे की ज्यांनी मार्केट कमिटी दादासाहेब काळे स्थापन केली ते माझे वडील होते. आम्हाला सार्थ अभिमान आहे. मला खालच्या पातळीवर जायचं नाही. आणि नुसतं नाही की आज ही मार्केट कमिटी पुणे जिल्ह्यात नावारूपाला मोठी आलेली आहे आणि पुढच्या मुलांचा जीव असतो त्याची भावनिक अटॅचमेंट ही माझी आहे. होय, निवृत्ती शेठ शेरकर यांनी कारखाना स्थापन केला, ती त्यांच्या यांच्या समजा आजोबांची असेल, चुलत्यांची असेल, सतीलदादाच्या. होय, जुन्नर तालुक्याचा विकास वल्लभशेठ बेनके साहेबांनी केला आहे. अनाथ अतुल शेठ आहेत, याचा सार्थ अभिमान सतीलदादा असतील, अतुल शेठ असतील, मला आहे. बाप पण बीप त्यांनी काढला, माझे वडील होते पण ठीक आहे बाप. होय, एखाद्या संस्थेला उभारणी करणं, स्थापना करणं म्हणजे तो तिचा जन्मदाता मुलाला किंवा मुलीला बाप हे करणं, मला टीका करायची नाही. कारखान्याचं जसं आहे हे सगळं विकास काम असतील, तो तो विषय लोकांपुढे असतो. ही निवडणूक आहे, कारखान्याचा असेल तर कारखान्याचा विषय असतो, मार्केट कमिटीचा असेल मार्केट कमिटीचा असतो, आमदारकीचा.
मी गाळे फक्त कुठले नारायणगावचे ते बावन्न होते तेवढेच.
जुन्नरचं एक पण तुम्ही विक्री केली नाही.
नाही नाही नाही
काळे साहेब, तुम्ही म्हणता का बावीस लाखाचा गाळा आठ लाखाला विकला.
हां,
रघुनाथ लेंडे विरुद्ध तक्रार तुम्ही करता, सगळं करता, एवढं मोठं नुकसान झाले, तुम्ही काय ॲक्शन घेतली त्याविरुद्ध?
मी तक्रार केली होती ना डी डी आरकडे, माझे पत्र आहे सगळं आहे त्याच्यात. मला जायचं तुम्हाला म्हटलं तसं मी केले होते, पण त्यांनी तो लिलाव पण रद्द करण्याचं केले, रेकॉर्ड आहे. तुम्हाला म्हटलं तसं मला आता आरोप प्रत्यारोप त्याला उत्तर द्यायची नाही. एक बातमी आली होती मला, त्या बातमीतून बातमी तुम्ही विचारू नका, काढू नका. मला आरोपच करायचे नाही. मी वीस वर्षात आरोप केले नाही, प्रत्येकाला मला उत्तर द्यायचं नाही. मी फक्त एवढं सांगतो, माझ्याकडे त्या बातमी एवढी मोठी हेडलाईन, अख्खा अर्ध पेज आलं काळे गाळे म्हणून सांगतोय मी. मला उत्तरडे साहेब, मला सगळ्या पत्रकारांना विनंती आहे, मला आरोप मी कोणावर करत नाही, नेते मंडळी मोठी आहेत पण काही सापडलं नाही म्हणून मला बोलायचं. बातमीतून बातमी तुम्ही करू नका, ही माझी नम्र, मला त्यांच्यावर आरोप करायचे नाही. फक्त ते म्हणतात काळे गाळे, अगदी काहीतरी आपला ते कविता करतात ना अशी यमक जुळून, असं आहे ते ते आहे रेकॉर्डला, फक्त एवढं सांगतो.
काळे
आणि ते
काळे नाही, काळे गाळे आणि गाळा असे.
मला सांगा काळे साहेब, काळे आणि गाळे वारंवार आरोप केले जातात. आता जे कोणी जे माजी लोकप्रतिनिधी असेल किंवा काही पुढारी असतील त्यांचे पण गाळे आहेत असं आम्हाला समजलं, खरं आहे का?
आहेत आता कसं आहे, तिथं प्रथम त्यांच्या भावांच्या नावाने होते, त्यांनी घेतले काय घेतले दुसऱ्या, मला त्याच्यात नाही बोलायचं, त्याच्यात जायचं नाही, जाऊ दे. मी ते सांगतोय ना, काळे गाळे विकण्याचा विषय विषय विकण्याचा आहे. असं असतं कायद्यामध्ये ऑक्शन प्रक्रिया. एक मिनटं, इथं प्रक्रिया ते का म्हणा, काळे गाळे विकले, काळ्यांनी गाळे, कुणी असेल, तुमची पत्नी असेल, कोणी संचालकाची, जर त्यांचं उत्पन्न असेल, जाहिरात दिली, त्यांना भाग घेण्याचा अधिकार आहे. एक मिनटं ऐकून घ्या.
मी बोललोच नाही.
हां, तर तिथे त्यांनी भाग घेतला होता, त्यांनी केलं, नंतर त्यांचं हे केलं की म्हटलं हे योग्य नाही आणि त्यांनी ते सरेंडर केले. कधी दोन हजार सहालाच ते सरेंडर केले आणि म्हटलं हे योग्य नाही. तुम्ही जरी एका दुसऱ्या मार्केटमध्ये गाड्या घ्या, तिकडे घ्या, ऑप्शनमध्ये घेतले होते, उत्पन्नाचा स्रोत आहे, राहायला वेगळे आहेत, तो अधिकार आहे कायद्याने, पण ते म्हटले नैतिकदृष्ट्या योग्य नाही आणि त्याचे निकाल लागले, सगळं केलं हो. आणि त्यांच्या भावाच्या नावाने मागच्या याच्यात आहे त्याच्यात, पण मी म्हटलं असं करायचं नाही, माझ्या ते केलं, माझ्या म्हणजे मला पण पटलं नाही बुद्धीला, मी म्हणजे सरेंडर त्याच वेळी केलेलं आहे, सगळं झालं आणि इकडं आता आहे, पण मला काय बोलायचं नाही, त्यांच्या नावाने आहे, तो घेण्याचा अधिकार. फक्त ते इथं विक्रीचा विषय, ते म्हणतात काळे काळे नुसतं यांचा म्हणजे हाच हे असं हा विषय आहे होते ते, आणि मी ते हे केलं, दुरुस्त केलं. आणि इथे जे माझा शेतकरी आहे, मला आनंदाचा अभिमान आहे, अभिमान म्हणजे करे कर्तव्य आहे आमचं माझ्या सहकार्याने की आत्ता काल मी तुम्हाला म्हणालो होतो की काही शेतकऱ्यांचे पैसे बुडवले, ते अतुल शेटने सांगितलं. तर आत्ता काल जे बरबडे असतील तालुक्यातले शेतकरी व्यापारी आमच्या तालुक्यातले असतील बाहेरचे असतील, त्यांची सगळी लिस्ट आहे, मी त्यांची जप्तीची मी आणि माझ्या संचालकांनी कलेक्टर मार्फत जप्तीची कारवाई सुरू केली होती, त्यांची प्रॉपर्टी जप्त करावी असे आदेश दिले होते. आणि काल तहसीलदार साहेब कलेक्टरने ऑर्डर केली, कलेक्टर साहेबांनी, आणि त्या काल जप्तीची ऑर्डर आली मामलेदार साहेबांची, त्याची यादी पण तुम्हाला देतो सगळ्या जे संबंधित आहेत.
त्यांची दिलेले आहेत ते पैसे माझ्या कष्ट शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा आहे. कांद्याचा शेतकरी असेल, टोमॅटो असेल, ते सगळे असेल, त्यामुळे मी तिथे कुठे हे करणार नाही. ते जपणूक केलेली आहे. काही ठिकाणी म्हटले सु सुलभ शौचालय नाही, टॉयलेट्स नाही. ठीक आहे, मला काय बोला, सगळं केलं, नैतिक कर्तव्य आपलं केलं पाहिजे, देता येतील. आणि आता बेसिक झाले, पण आधुनिकीकरण पवारसाहेब पण आले होते, त्यांनी सांगितलं की आता मॉडर्नायझेशन करायचं आहे, प्रोसेसिंग युनिट, प्रक्रिया उद्योग, एक्सपोर्ट इम्पोर्ट, कांद्यावर सुद्धा प्रक्रिया उद्योग, त्याची पावडर करणं हे. आणि नुसती ना आता ती तुम्हाला माहिती आहे की त्या नुसती जुन्नर तालुक्याची मार्केट कमिटी राहिलेली नाही आहे. आणि निश्चित त्याला योग्य भाव ठेवून मिळून सुखसुविधा करणं हा आमचा आणि माझ्या संजय.
पॅनलच्या आज पत्रकार परिषद या ठिकाणी होते. पॅनलची खरं तर तयारी करत असताना महाविकास आघाडीचं पॅनल व्हावं हे खरं तर आमची सगळ्यांचीच इच्छा होती. त्याच्यात आमदार अतुल शेठ बेनके असतील, संजयराव काळे असतील किंवा दोन्ही पक्षाचे अध्यक्ष पांडुरंग दादा पवार असतील किंवा अशोक शेठ असेल, तर आमची सगळ्यांची अशी इच्छा होती की महाविकास आघाडीचं मिळून पॅनल त्या ठिकाणी तयार झालं पाहिजे. म्हणून महाविकास आघाडीचं पॅनल करताना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आम्ही एकत्रित आलो आणि सेनेला सुद्धा बरोबर घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्याला त्या ठिकाणी यश आलं नाही. ज काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींना आम्ही त्या ठिकाणी संपर्क करून प्रयत्न केला काही या ठिकाणी पंच मार्केट कमिटीची इलेक्शनला आता या ठिकाणी सामोरं जाते. तर आदरणीय ज पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आमदार संजयजी जगताप यांच्याबरोबर आम्ही संपर्क केला असता का कुठल्याही प्रकारे वेगळा आपल्याला निर्णय न घेता आपल्याला महाविकास आघाडीच्या बरोबरीनं त्या ठिकाणी पॅनलबरोबर जायचं आहे. म्हणून खरं तर आम्ही या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं पॅनल तयार केलेलं आहे. आणि नक्कीच कुणाच्या मनामध्ये जर काही शंका जर असेल तर या म्हणजे शंका म्हणजे तुमच्या किंवा नेत्यांच्या, तर त्याच्यापेक्षा मतदारांच्या मनामध्ये कुठल्या प्रकारची जी शंका असेल तर थेट त्यांनी संपर्क या ठिकाणी साधावा. कुठल्या प्रकारचा गैरसमज या ठिकाणी करून घेण्याचं काहीही कुठलंही कारण नाही. आम्ही तिन्ही मंडळी एकत्रितच आहोत आणि एकत्रित या ठिकाणी एक चांगल्या ताकदीचं पॅनल तयार केलेलं आहे आणि सगळ्यांनी पॅनल टू पॅनल कुठल्याही प्रकारचं क्रॉस वोटिंग न करता पॅनल टू पॅनल मतदान करून या शिवनेर पॅनलला विजय करावा अशी मी विनंती करतो.